नमस्कार, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. तर आजची एकदम महत्त्वाची Update आहे, ती म्हणजे अंगणवाडी सेविकांसाठी. त्यापूर्वी तुम्हा सगळ्यांना एक निवेदन आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसन केलं तर पटकन यूट्यूबवर सबस्क्राईब करा. तर आपण सविस्तर ही Update जाणून घेऊ. ही बातमी आहे जळगाव जिल्ह्यातील. जळगाव लाईव्ह ट्रेड्स न्यूज प्रतिनिधी. जिल्ह्यातील बालकांचे आरोग्य उत्तम राहावे आणि बालवयातच त्यांच्या प्रकृतीशी संबंधित सूक्ष्म लक्षणांची नोंद नियमितपणे व्हावी यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यापुढे जिल्ह्यातील प्रत्येक अंगणवाडीत बालसंगोपन रजिस्टर ठेवण्याचे निर्देश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी दिलेले आहेत. या रजिस्टरमध्ये बालकांच्या आरोग्याशी संबंधित लहान मोठी लक्षणांची नोंद अंगणवाडी सेविका करणार आहेत, ज्यामुळे बालकांना वेळीच उपचार मिळण्यास मदत होईल आणि ते निरोगी राहतील. तर हे रजिस्टर बालकांच्या आरोग्याविषयीचे राहणार आहे आणि त्यामध्ये त्यांच्या महत्त्वाच्या नोंदी राहणार आहेत. जळगाव जिल्ह्यात एकूण 3436 अंगणवाड्या कार्यरत आहे. या अंगणवाड्यांमध्ये बालकांच्या आरोग्याशी संबंधित विविध नोंदी अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर त्यांच्या माध्यमातून घेतात. आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविकांकडे बालकांच्या आरोग्याच्या वेगवेगळ्या नोंदी घेतल्या जातात, तर त्यांच्यासाठीच हे एक रजिस्टर इथे मिळणार आहे. या रजिस्टरात ज्या नोंदी होतील त्यावर व्यवस्थित उपचार करून बालकांच्या आरोग्याची काळजी घेतली जाईल. तर या नोंदी ग्रामीण भागातील बालकांचे आरोग्य सुधारण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरतात. तसेच बालकांमध्ये गंभीर आजाराची लक्षणे आढळल्यास त्वरित उपचार करणे शक्य होते. मात्र अनेकदा बालकांमध्ये दिसणाऱ्या छोट्या लक्षणांकडे दुर्लक्ष केले जाते आणि नंतर याच लहान लक्षणाचे रूपांतर भविष्यात गंभीर आजारामध्ये होण्याची शक्यता असते. या गंभीर बाबी लक्षात घेऊन बालकांमधील आरोग्याशी संबंधित विविध लक्षणांचे वेळीच निदान व्हावे आणि त्यांच्या आरोग्यासंदर्भात भविष्यात उद्भवणाऱ्या समस्यांना प्रतिबंध घालावा यासाठी आता प्रत्येक अंगणवाडीत बालसंगोपन रजिस्टर ठेवले जाणार आहे. या रजिस्टरामुळे बालकांच्या प्रकृतीची सविस्तर माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध होणार आहे. या व्यतिरिक्त राष्ट्रीय आरोग्य बाल स्वास्थ्य मिशन कार्यक्रमाअंतर्गत प्रत्येक बालकाचा गुगल फॉर्म भरण्यात येणार आहे. या डिजिटल प्रणालीमुळे प्रत्येक बालकाच्या प्रकृतीत अद्ययावत माहिती मिळणे शक्य होणार आहे. जळगाव जिल्ह्यात ग्रामीण आणि डोंगरी भागामध्ये लहान बालकांमध्ये कुपोषणाची समस्या मोठी आहे. बालसंगोपन रजिस्टर आणि गुगल फॉर्मच्या माध्यमातून लहान वयापासूनच बालकांमध्ये प्रकृतीसंबंधी सर्व माहिती संकलित केली जाईल.
ज्यामुळे कुपोषणाची लक्षणे दिसणाऱ्या बालकांवर तातडीने उपचार करणे अधिक सोपे जाईल असा विश्वास प्रशासनाने व्यक्त केलेला आहे. तरी अतिशय महत्त्वाची बालकांच्या आरोग्याविषयीची Update होती. तर हे बालसंगोपन रजिस्टर आणि गुगल फॉर्म सगळ्याच जिल्ह्यांमध्ये लागू होईल. सुरुवात जळगावमधून झालेली आहे, तर हळूहळू सगळ्या जिल्ह्यामध्ये ही सुविधा लागू होईल. आणि जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीसपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सगळ्यांपर्यंत माहिती लवकरात लवकर पोहोचेल. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. म्हणजे कसं होईल, जेव्हा मी अंगणवाडीबद्दल नवीन अपडेट घेऊन येईल तेव्हा ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. सबस्क्राईब केल्यामुळं तुम्हाला नोटिफिकेशन मिळते आणि माहिती तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचते आणि कुठलीही माहिती तुमच्याकडून मिस होत नाही. भेटू तर मग अशीच एक नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.